रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. कल्याणमध्ये अडीच वर्षाच्या मुलाचा त्याच्या आईसमोरच चोरी करण्याचा प्रयत्न झालाय. आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. मात्र या घटनेमुळे कल्याणमध्ये एकच खळबळ उडाली आहे. कल्याण पश्चिमेतील कोळीवाडा परिसरात ही घटना घडली आहे. या भागात अजहर मणियार या रिक्षा चालकाचं घर आहे. त्यांचा अडीच वर्षांचा मुलगा फजल घराच्या बाहेर उभा होता. फजलची आई घरात स्वयंपाक करत होती. तो मुलगा घराच्या दारात उभा होता. तितक्यात एका व्यक्तीनं त्या मुलाला जवळ घेतलं. आरोपीनं मुलाला जबरदस्तीनं घेतल्यानं मुलगा जोरात रडू लागला. मुलाचं रडणं ऐकून परिसरातील नागरिकांचे त्याच्याकडे लक्ष गेलं. मुलाला घेऊन जाणारी व्यक्ती नवीन दिसल्यानं लोकांना संशय आला. त्यांनी आरोपीची विचारणा केली. त्याला उत्तर देता आलं नाही. लोकांना पाहून तो घाबरला. त्यावेळी आरोपी मुलगा चोरण्यासाठी आल्याचं लोकांच्या लक्षात आलं. काही जणांनी त्याला मारहाण केली. त्यानंतर त्याला बाजारपेठ पोलिसांच्या हवाली केलाय. बाजारपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी बाबासाहेब डुकले यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीचं नाव पुरीमणी आहे. तो सोलापुरातील शास्त्रीनगर भागात राहतो. त्याच्याकडे सोलापूरचं तिकीट आढळून आलं, पण अन्य कोणत्याही वस्तू सापडल्या नाहीत. आरोपीच्या विरोधात मुलाचं अपहरण करण्याचा प्रयत्न हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीने दिलेल्या माहितीची पडताळणी सुरू असून याबाबत सोलापूरमधील पोलीस स्टेशनशीही संपर्क साधला असल्याचं डुकले यांनी स्पष्ट केलंय. आरोपीला अटक झाली असली तरी भर दुपारी घडलेल्या या प्रकारामुळे कल्याणमध्ये खळबळ माजली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.